कुलदीपक शेंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल, आमदार महेंद्र थोरवे, आमदार प्रशांत ठाकूर यांची उपस्थिती. खोपोलीत महायुतीचे मोठे शक्ती प्रदर्शन. खोपोली नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने खोपोली नगर परिषदेत उमेदवार आणि सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी झाली होती. शिवसेना, भाजप, RPI महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी आमदार महेंद्र थोरवे, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज मोठे शक्ती प्रदर्शन करत दाखल केला. अर्ज भरण्याआधी कुलदीपक शेंडे यांनी शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करत आशीर्वाद घेतले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला अभिवादन करून रॅलीद्वारे खोपोली नगर परिषदेत जाऊन निवडणूक निर्णय अधिकारी प्रकाश सकपाळ यांच्याकडे उमेदवारी अर्ज भरला.
खोपोली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI अशी महायुती म्हणून आम्ही एकत्रपणे या निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि महायुतीचे उमेदवार म्हणून कुलदीपक शेंडे हे आम्ही निवडणुकीला नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून सामोरे जात आहोत. अतिशय उत्साही वातावरणामध्ये भारतीय जनता पार्टी, RPI, Shiv Sena एकत्रपणे या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि आज आपण पाहताय की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी महायुतीला घवघवीत यश या ठिकाणी मिळालेलं आहे खोपोली नगरपालिकेमध्ये. तसेच आज पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील हा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे.
शिवसेना, भाजप आणि RPI या महायुतीच्या माध्यमातून कुलदीपक रामदास शेंडे यांचा उमेदवारी अर्ज आपण सगळेजण पाहताय, अतिशय जल्लोषामध्ये या ठिकाणी सादर केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बहुमतानं महायुतीचे उमेदवार खोपोलीमध्ये निवडून येतील आणि खोपोलीवासियांचं विकासाचं स्वप्न हे निश्चितपणानं साकार करतील.
शिवसेना, भाजप, RPI महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे प्रचंड मतांनी निवडून येतील आणि महायुतीचे सर्व नगरसेवक निवडून येत खोपोली नगर परिषदेवर युतीचा झेंडा फडकेल, असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे आणि आमदार प्रशांत ठाकूर यांनी बोलताना व्यक्त केला.
आज प्रचंड जल्लोषपूर्ण आणि जोशपूर्ण वातावरणामध्ये खोपोलीच्या सर्व महायुतीच्या आमच्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे. मी खोपोलीकरांना आश्वासित करतो की येणारी खोपोलीची ही 5 वर्ष ही खोपोलीच्या विकासाची असतील आणि सर्वांगीण विकासाची असतील. महायुतीच्या माध्यमातून खोपोलीचा आम्ही सर्व कायापालट करणार आहोत आणि सर्व उमेदवारांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे.
आगामी 5 वर्षात महायुतीच्या माध्यमातून सर्वांगीण विकास केला जाईल. सेना, भाजप, आरपीआयची पारंपरिक युती झाल्याने विजय निश्चित असल्याचे कुलदीपक शेंडे यांनी म्हटले आहे. Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.